नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला, तर दीदीनं नाश्ता बनवला आहे उपमा. तर उपमा बनवला. लाल का होतं? तुला म्हणलेला टमाटर टाकू नको.
थोडासा.
मला नाही आवडत बिलकुल टमाटर.
टेस्ट चांगली होती टमाट्याची.
या सर्वांनी नाश्ता करायला.
तुला नाही टमाटर.
तर बघा, आजपासून स्वामींचा 11 11 पारायण चालू होणार आहे इथे. म्हणजे प्रकट दिनपर्यंत ज्याला करायचं ते करू शकतो किंवा ज्याला म्हणजे 11 करायचं आहे किंवा एक दिवसाचं करायचं आहे त्यांनी करू शकते. तर मी तर काय आपलं 11 दिवसाचं करणार आहे, पण आपलं साधं करणार आहे. मला काही जास्त वेळ बसता बिसता येत नाही. तर भटजी बोलले, तुम्ही फक्त तारक मंत्र वगैरे बोला आणि करा म्हणले. तर आजपासून मी पण करणार आहे अभिषेक वगैरे स्वामींचा आणि तारक मंत्रच बोलणार, पुस्तक वगैरे काही वाचणार नाही. जेवढी माझ्याकडून सेवा होईल तेवढीच करणार आहे. तर स्वामीच बरं करतील मला त्यातूनच. तर चला आता नाश्ता करूया, थकल्यागत झालं आहे. शिरू, ए शिरू, चल एका जागी बस, चल बस खाली. तुला कसं ऐकतोय नाकटा, मोठा झाला का नाही आता आमचा शिरू? त्याचा नाश्ता झालेला आहे, आमचा दोघींचाच राहिला आहे. ते सर्वांनी नाश्ता करा. तर बघा, आता नाश्ता वगैरे झाला. तर बघा, रवा खाल्ला ना, मला पित्तांचा त्रास लय झाला अचानकच. पोटात पण दुखायला लागलं, कसं तरी व्हायला लागलं. मला पित्तांचा एवढा प्रॉब्लेम आहे ना, लय प्रॉब्लेम आहे. तर आता मोटर लावली, पाणी वगैरे लावलं आहे आतमध्ये. आतलं झालं आहे, बाहेर बाहेर मग सोडलं आहे. तर मला तर तिला मदत करते, भात बनवेल ती. कसं तरी व्हायला लागलं माझं. तर चला उरते, आपण तिला मदत करू. ती एकटीच करते काम. चिव पण शाळेत ती पटवून, त्यामुळे तिला ती देत नाही काम करायला. चला तर बघा, पित्तावली गोळी खाल्ली तर वकायला यायला लागले नुसतं. केस तर कलर लावायचं आहे, टाईम भेटत नाही. टाईम भरपूर आहे पण तब्येत बरी नाही. चिव आली आहे, चिवला भूक लागली, भात घातलाय मी आता. संधीनं आणलाय समोसा. दीदी बसली कपडे धुवायला. त्या दीदीचा आल्या ते कामाची. स्वामींची गाणी लावली होती. म्हणलं आता स्वामींची पूजा करू. काय त्रास आहे, वाकून वाकून गायला आली ते. चला उरकूया.
लय.
मग बसू दे ना. गोल टाकर हलवते.
आहे.
अजून टाकी.
चम्मच
गुरुवारी तुम्ही नॉनव्हेज करू नका आणि नॉनव्हेज घरात बनवून तुम्ही सेवा करू नका.
अरे चम्मच दे ना. नाही आहे.
नंतर म्हणजे या सेवा करताना उपवास करायचा का?
सर्वांनी जेवायला बघा, आम्हाला शेवाळ्या केल्यात खायला. पित्तामुळं वकली तर मला काही खाऊ वाटाना तिकडचा. तर म्हणलं दीदीला, म्हणलं शेवाळ्या करून तिला भात बनवलाय बघा. चिवनीट बस, पालती मांडी काढत जा. या सर्वांनी खायला. बघा हे कुत्र्याला द्यायची तयारी पहिले तिच्या शिरूला.
हा?
आमचा शिरू खातोय. मी येत आहे. ए, तिला ठेवलेला शिरू.
तर बघा, थोडा वेळ मी झोपलेली जेवून, केस कसं झाले ते. का तर आज सकाळपासूनच उलट्या व्हायला लागलेले पित्ताने. नुसत्या गोळे खाल्ले तर जास्त पोटात आग पडली. मग दीदीनं खारी आणली आणि चाय बनवलेला. पोट तर एवढं जाम दुखतंय ना, काय सांगू तुम्हाला, का जुलाब व्हायला लागलं मला एक नंबर एकदम. त्यामुळं मला पोटाने उठायला बी होईना, बसायला होईना. ते डॉक्टरांनी मला औषध दिलं आहे, ते त्याला केसच बांधावे लागले, ते पिली मी. आता जाऊन आज थोडं हलकं बरं वाटायला लागलं. बसली मी तवर मग पोटातच आग पडते माझ्या. त्या म्हणलं जाऊन कावेळीचं औषध एकदा बघते ट्राय करून, मग त्या बाईला दावतेच झाली का कावीळ. आणि नुसतं डोळ्यान बिळा दुखते ती. तर म्हणलं आज बघा ना, सकाळीच करणार होती स्वामींचं अभिषेक वगैरे, पण माझं एवढे मला एवढा एवढा त्रास व्हायला लागला ना, मला बोलाय बी येईना का काय होईना बी, मला एवढं उघड वकायला. मग अशी भात घेतला तर तोंडातून नुसता फिरायला लागला, कसलाच खावं वाटाना भात मला, माहिती का. म्हणून मग खीर बनवली ती, मग तर खीर बी खावा वाटाना. तर झोपली जरा, झोपली आणि मग आता चाय पिली. काय मागं माहिती नाही, बरी कधी होणार काय होईल. बरं बी वाटतं अचानक अचानक असं होतं. पित्तांचा लई मोठा त्रास आहे. कावीळ आता औषध ते आयुर्वेदिक औषधच करून बघणार आहे. गोळ्या तर खातीच नाही. माझी तब्येत अचानकच बिघडते पित्तांना. चपाती खाऊ द्या, बटर खाऊ द्या, काय बी खाऊ द्या, लगे पित्त तयार होतात मला. बघा, चिव आल्यास तशी झोपली आहे. दिदीनं माझ्या सगळी कामं केली. चिव उठ ना गं बाळा. भातची दिदीनं कामं केली का नाही? किचन वगैरे करून घे जरा, व्हायचं हळद आंघोळ्या वगैरे करून घ्यायचं. डोळं बल लाल भडक झाले ते. जर तर मी आडवी पडते आंघोळीला, हे कर, पाणी ठेव, मग तू आंघोळ करून घे, म्हणजे मग मी स्वामींची पूजा करेल. उठ पहिलं, म्हणजे वल्ल होईल ना, मला आधी पुछील ना तू. हां, उरक जरा. चटाचटा उचलला तर मेहरबानी ही जी हागली ती म्हणून चटकेने उठली सगळी. हागली ती हागली, माझ्याच अंगावर हागली, मला कपडे बदलायला लागली. तर आता मी फ्रेश होते, म्हणजे स्वामींची पूजा करूया आपण आता. गेला आधीपासून घेतो. तर बघा, आता दीदीला आधीपासून घेते हळद आणि मग मुंद्रा टाकले त्यात. सगळं सामान आणून तर ठेवलं आहे मी.
चिव. अरे घे ना तिकडे तुला.
ही काढ गं बाळा, ही दे ना. गोमंत्र राहिलं टाकायचं त्यात थोडंसं. हे ह्यात टाक, थोडंसं टाकलं, नको टाकू, बस.
55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 55, 56, 57, 68, 70, 71, 72, 73.
तर बघा आता तारक मंत्र वगैरे आणि जपमाळ केली 11 वेळा आणि कस तरी व्हायला लागले, तरी बी आपलं केलं. वकायला वगैरे आलं होते तर मला मग इडली घेतली खायला पोरींनी मला, म्हणजे मीच सांगितली म्हणून, नाही त्यावेळी.
आमच्याकडे पैसे असतात, आम्ही घेतलं असतं.
चालेल, या खायला. भूक लागली, दिवसभर काहीच खाल्लं नाही, म्हणून म्हणलं बाई तोंडाला चव येईल म्हणून इडली घेतली. तर या सर्वांनी खायला. तेवढं तर खायला ना मी. लाव लाव.
लय आग होईल.
ह्याला कुणी बांधला इथं दारात? सारखा दार लावतोय. ए टीव्हीच्या माग, ए टीव्ही लॅपटॉप ह्याच्या मागे बघ, त्या बॉक्सवर. काय चांगलं भेटेल ते घेऊन ये भाजीला. मिरची बी नाही आहे, टमाटा बी नाही आहे. त्याला म्हणावं पप्पा आले देतो.
कोण आहे?
श्री स्वामी समर्थ स्वामी तिथंच आहे बघ. जय जय स्वामी. अगो अगो भांडे. आता आरती की दीदी घेईल, मी नाही घेते, मी बसली आता, लय थकलं झाले. तर तयार करतोय आम्ही आरतीची. तर ह्याला इथंच बांधलाय हो, ह्याच्या आरतीच आता आम्हाला ऐकायला लागेल. वैताग आणतो नुसता. उंबारट्यावर बी ही कर गं जरा. तर बघा माझ्या पोरीनं हार कसा लावलाय. टेक्निक अशी शिकायची असती.
किती भारी टेक्निक आहे, पूर्ण जाळावं लागलं.
टीव्हीचं बटन का बंद आहे तिथू?
लावते का त्याला?
टीव्ही बंद आहे.
अरे ते हल्लंय.
तिथे लाव ना मग, नाही लागत तिथं तर.
लागलं.
तोंडावर 12 वाजले तुझ्या. काय म्हणली ग? ए लाटणे दे का इकडं.
लागलं.
साप. ए चिऊ.
शिरू.
किसमे दम है.
तू घाबरतो मम्मीला? घाबरायचं नाही. बाकी आपण स्वतः घाबरतो, सगळ्यांनी घाबरायचं. हे नको मारू माझ्या बाळाला.
देवाचं करते.
माझी दहावी झाली. आता मी माझे पिक्चर बघणार, सलमान खान, शाहरुख खानचे पिक्चर.
पहिल्या देवापाशी उभी राहिली, देवांचं बघा. शांत बसतो का तो?
मला शिरू.
नको रडू रे माझ्या बाळा, तुझं म्हणणं नाही म्हणत. तू मुलगा असता तर तुला चांगली बहिणी आणली असती.
मुलगाच होतो.
मुलगा आहे बघ, कुत्रा आहे.
तर बघा, चिवना बारीक एकदम भेंडी कापली, फ्राय करायची होती, तर तिने विचारलं नाही तर तिनंच काम केलं आहे. तर आता कांदा वगैरे कापून भेंडी बनवायचं काम करा.
नाही.
मग कापलं का?
मला वाटलं तू बोलली की बार म्हणजे चांगलं.
मग आता बोलली नाही तरी करून घे ना मग.
आता बस झाला करा, माझा हाय हात हे झालं.
तर कांदा कापण का त्या दिवशी बनवलेली तशी बनव.
नको ग, थंडा आलाय. जा चल.
तुला बी नसेल करायचं तर तू बी झोप.
तर नको करू.
लय आगाऊपणा करते. हे नका ना ठेवू दोघी बी हात काढा अंगावरून.
मी एक टाकलं.
तर बघा, आता जेवण झालं आहे. तब्येत अचानक खराब झाली म्हणून काही शूट नाही केलेलं आहे. तर आता आडवं पडलं, झोपतो आता, कंटाळा आला. तर गुड नाईट सर्वांना आणि व्हिडिओला लाईक करत जा. लाईक करणं कमी झाले, तब्येत खराब आहे तर. तब्येत खराब असल्यावर लाईक करत नाहीत का माणसं? का आम्ही शूट करत नाही म्हणून? तर लाईक करा, कमेंट करा कसे वाटतात व्हिडिओ. कोणता विचारत बी नाही आता की आजारी का पडली या. पहिलं तर देवाचं असल्यावर बरोबर सगळं विचारते ती सगळी, पण आजारी असल्यावर कोण नाही विचारत कोणाला. चला, गुड नाईट सर्वांना.
तुला सांगता आणायला चांगलं आले तर नाही, मग तोंडावरची पटकी करते. ए वेडे काढते.